SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पिंपरीतील महायुतीचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार अण्णा बनसोडे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
कमालीचा उत्साह दिसत आहे. काय आव्हान कराल आपण मतदारांना आणि काय वाटतं तुमच्या विजयाविषयी?
पिंपरी मतदारसंघातील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना मी आज असं आवाहन करणार आहे की घरातून लवकरात लवकर बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीने करता येईल त्याकडे सर्वांनी लक्ष द्या. आजच्या या मतदानाच्या दिवशी आणि निवडणुकीच्या माध्यमातून गेली 20-25 दिवसापासून चाललेली रणधुमाळी आज खरं तर थांबलेली आहे आणि माझा ठाम विश्वास आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा येणार आहे.
अण्णा, एक विचारताना असं
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.